ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कंटेनरने पाठीमागून दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात तळेगाव पोयंजे येथील अजित शिवाजी मांडे या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. हा अपघात आजिवली गावाकडून बोर्ले टोल नाक्याकडे जाणाऱ्या वळणावर जुना पुणे मुंबई महामार्ग पुणे पनवेल लेनवर चोवीस ऑगस्ट रोजी झाला. अजित शिवाजी मांडे हा खारघर येथून कामावरून त्याच्या ताब्यातील होंडा ड्रीम युगा मोटरसायकल क्रमांक एम एच शेहेचाळीस ए एम एकोणऐंशी एकोणपन्नास यावरून घरी परत जात होता. यावेळी पाठीमागून आलेल्या कंटेनर क्रमांक एम एच शेहेचाळीस ए आर चौतीस एकोणसाठ वरील चालक दीपक नरेंद्र राजभर याने त्याच्या ताब्यातील कंटेनरने अचानक पाठीमागून मोटरसायकलला जोरात ठोकर मारली. या अपघातात अजित मांडे हा जखमी झाला व त्यात त्याचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी कंटेनर चालक दीपक राजभर याच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.